नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू कोणाला म्हणावं? जे त्रिगुणात्मक आहे, प्रत्यक्ष परब्रह्मही आहेत आणि ते त्रिदेवही आहेत. गुरु ज्ञानी आहेत आणि कोणत्याही अडल्या प्रसंगातून जे तरून जाण्याचे मार्ग दाखवतात तेच खरे गुरु. गुरु शिष्याचे नाते पिता पुत्रासारखे आहे आणि त्या अनुषंगाने गुरुचे कुटुंबीयही नाते ठरते. सहकार्यांचे, सहाध्यायींचे नाते बहुतुल्य असते. सद्गुरूंचा महिमा असा आहे की ते प्रसन्न होतील तर ब्रह्मा, विष्णू, महेश्वर हे एक किंवा एकटे एकत्रित जे देऊ शकतील ते श्री गुरु देऊ शकतात. तसेच त्यांचा कोप झाला तर श्री गुरु रक्षण करतील. गुरूंशिवाय कोणतीही विद्या येत नाही आणि गुरुची सेवा केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. गुरूंना म्हणून त्रिवार वंदन करावे. अशा या त्रिगुणात्मक गुरूंना, सद्गुरूंना माझे त्रिवार वंदन. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.